परत परत सांगतोय की आम्ही सगळे तनानं, मनानं, धनानं, शरीरानं सगळ्यांनी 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 महायुती बरोबर आहे. तुम्ही का शंका घेताय आम्हाला काही समजत नाही. म्हणून मी तुम्हाला म्हणलं तुमच्या सगळ्यांच्या शंकेचं उत्तर निकाल लागल्यानंतर कळत. आता जेव्हा बघा चारही आमदारांनी आपापल्या नेत्यासमोर अर्ज भरल्या भरल्या आम्ही शब्द दिलाय हो. शब्द देऊन पलटणारे आम्ही नाही, त्यामुळे तुम्ही बिलकुल शंका घेऊ नका.
महाराज निवडून आल्यानंतर तुम्ही असं गुलाल उधळलेला आम्हाला सगळ्या जनतेला पाहायला मिळेल का?
जरूर मिळेल,
100%.
जरूर मिळेल.
अरे पालकमंत्री.
तुम्ही का बरं असं म्हणजे सारखं सारखं मला एकदा थोडंसं माईक बंद करूनच विचारायचे तुम्हाला, का बरं तुम्ही सारखं मलाच असं सारखे प्रश्न विचारताय?
तुमच्याकडून अपेक्षा जास्त आहे हो.
हा,
पाटणकर आहेत. कमी मतदान महाराज साहेबांना होतंय.
कधी?
गेल्या वेळी तेच झालेलं आहे. 40,000चं लीड तिथून कमी आहे.
आता गेल्या वेळची
नाही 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 नाही, ज्या वेळेला नरेंद्र पाटील उभे राहिले होते तेव्हा 82,000 पडले.
राजकीय
गेल्या वेळेला 86,000 मतं पडलेली आहेत. असं
बोला, मी उत्तर देतो सांगा.
नरेंद्र हो हो.
तुमचा एक प्रश्न त्यांचा सारखाच आहे. गेल्या वेळची राजकीय परिस्थिती वेगळी होती, आताची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. प्रत्येक वेळी त्याच त्या राजकीय परिस्थितीनुसार तसंच तसं मतदान होतं असं नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, प्रत्येक वेळी लोकसभेला वेगळं समीकरण, विधानसभेला वेगळं समीकरण. मागच्या वेळी माननीय महाराज साहेबांच्या विरोधात स्वतः पाटण विधानसभा मतदारसंघात असणारे उमेदवार समोरच्या पक्षाचे होते. एवढा साधा थोडासा परिणाम होतो. आणि तरी सुद्धा मागच्या वेळी ज्या त्रुटी राहिल्या त्या आम्ही सुधारू ना. त्यामुळे मी आपल्याला बघा आता तुम्ही सांगा, मागच्या वेळच्या पेक्षा मी विधानसभेला माझ्या जेवढ्या सभा घेतो तेवढ्या सभा उद्यापासून मी लावल्यात, 11 सभा. आता याच्यापूर्वी त्या सभा माझे 6 मतदारसंघ माझे बंधुराज सभा घेणार होते आणि 5 मतदारसंघ आमचे चिरंजीव सभा घेणार होते. त्यांना म्हणलं तुम्ही सभांच्या ऐवजी बैठका घ्या, मी सभा घेतो. आम्ही एवढं करतोय आता तरी सुद्धा काय काय करून दाखवावं मला काय समजत नाही. तुमचं कधी समाधान होणार आहे माध्यमांचं? आता त्यांनी एक प्रश्न विचारला आप्पासाहेब मगरेंचा, त्या पोस्ट नंतरची पोस्ट दाखवा मला, झाली का? अजिबात नाही होणार.